मोकळ्या मोकळ्या भाताची मस्त अशी चमचमीत व्हेज दम बिर्याणी तयार केलेली आहे. चला तर ही रेसिपी अगदी सोपी आहे, तुम्ही पण ट्राय करून बघा नक्की. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3 वाटी इतका तांदूळ एका भांड्यात घेते. तांदूळ आपल्याला लांब आणि जुना घ्यायचा आहे. आपल्याला हे तांदूळ छान 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर तांदूळ धुतल्यावर इथे तांदूळमध्ये भरपूर पाणी टाकून आपल्याला एक 20 ते 30 मिनटं हे तांदूळ भिजून ठेवायचे आहे. चला त्यानंतर तांदूळ आपल्याला उकळून घ्यायचे आहे, म्हणजेच आपल्याला तांदूळचा भात तयार करायचा आहे. यामध्ये उकळलेल्या पाण्यामध्ये आपण 1 चम्मच इतका मीठ टाकलेला आहे आणि 1 चम्मच जिरं यामध्ये टाकून द्यायचं आहे. त्यानंतर इथे 5-6 मिरे आणि 4-5 लवंग आणि 2 विलायची आणि 1 चक्रीफूल आणि 1 भेंडी विलायची. त्यानंतर यामध्ये 1 मसाला पान यामध्ये टाकून देऊया. त्यानंतर इथे काही थेंब आपण या पाण्यामध्ये लिंबाचा रस यामध्ये टाकून देऊया. पाणी असं छान खळखळलं उकळू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण सर्व भिजलेले तांदूळ यामध्ये टाकून देऊया. सर्व तांदूळ यामध्ये टाकून हलक्या हाताने फिरवून आपल्याला हे तांदूळ छान 70 ते 80% शिजवून घ्यायचे आहे. चला तर आता आपल्याला व्हेज भाजी तयार करण्यासाठी इथे 1 वाटी वाटाणे, गाजर, शिमला मिरची आणि फ्लावर आणि बटाटे किसून कापून घेतलेले आहे. त्यानंतर एका भांड्यात इथे सर्व वाटाणे, फ्लावर आणि शिमला मिरची आणि गाजर आणि बटाटे यामध्ये टाकून देऊया. हे सर्व भाज्या आपल्याला एकदम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे आपला भात झालेला आहे. इथे काही कण मी दाबून बघते हा भात किती पर्सेंट शिजलेला आहे. इथे परफेक्ट 80% हा भात छान उकळून झालेला आहे. चला यातलं पाणी काढून घेऊया आणि भात वेगळा करून घेऊया. त्यानंतर छान असा गरम तेलात मी एक कांदा फ्राय करून घेते. कांद्याची स्लाइस अशी लांबच कापायची आहे आणि त्याला छान असं लालसर येईपर्यंत, सोनेरी कलर येईपर्यंत छान आपल्याला तळून घ्यायचं आहे.
चला तर कांदा मस्त असा सोनेरी रंगेपर्यंत तळून झालेला आहे. सर्व कांदा यातला काढून घेऊया. त्यानंतर इथे मी गरम तेलात एक बटरची वडी यामध्ये टाकून देते. त्यानंतर इथे आपल्याला जिरं, लवंग, मिरे, काही थोडेसे खडे मसाले यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर इथे मसाला पान यामध्ये टाकलेले आहे. त्यानंतर इथे ठेचून घेतलेला आला लसूण यामध्ये टाकलेला आहे मी. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा छान टाकून द्यायचा आहे. आणि इथे मी 7 ते 8 मिरच्या लांब कापून घेतलेल्या आहे आणि हे मिरच्या छान तेलामध्ये सोडून देऊया. आणि छान कांदा आणि मिरच्या लालसर होईपर्यंत आपण हे शिजवून घेऊया. त्यानंतर सर्व भाज्या धुतलेल्या यामध्ये टाकून देऊया. त्यानंतर यामध्ये मी 4 चम्मच दही घेतलेला आहे. या भाज्यावरती सर्व टाकून देऊया. त्यानंतर काही मसाले यामध्ये टाकायचे आपल्याला. मसाल्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच धना पावडर आणि अर्धा चम्मच गरम मसाला आणि 1 चम्मच पनीर मसाला आणि 1 चम्मच बिर्याणी मसाला आणि 1 चम्मच आपल्याला किचन किंग मसाला टाकायचा आहे. किचन किंग यामध्ये ऑप्शन आहे, तुम्ही यामध्ये ऑप्शनमधून टाकू शकता. आणि सर्व दही आणि भाज्या आणि मसाले सर्व मिक्स करून घेऊया. चला इथे सर्व छान मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून इथे गॅस कमी फ्लेमवर ठेवून 90% इथे आपल्याला भाज्या शिजवून घ्यायचं आहे. चला इथे आपल्या भाज्या शिजलेल्या आहे.
आपल्याला दम देण्यासाठी मी इथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. यामध्ये तूप किंवा तेल यामध्ये तुम्ही टाकू शकता. मी इथे तूप यूज केलेलं आहे. त्यानंतर आपल्या इथे भाज्या झालेल्या यामध्ये टाकून देऊया. अगोदर सगळ्यात खालच्या थराला सर्वात अगोदर आपल्याला भाज्या टाकायच्या आहे. त्यानंतर दुसऱ्या थराला इथे मी उकडलेला भात यावर टाकून देऊया. त्यानंतर इथे तळलेला कांदा, त्यानंतर थोडासा कोथिंबीर आणि इथे रंग, इथे मी पाण्यात मिसळून घेतलेला फूड कलर यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला दुसऱ्या थराला पण छान भाजी टाकून द्यायची आहे आणि त्यावरती उकडलेला भात, त्या दुसऱ्या थराला इथे कांदा आणि कोथिंबीर आणि रंग, परत तिसऱ्या थराला तशी स्टेप यूज करायची आपल्याला. मस्त असा दम द्यायला आपल्याला सोपं जाईल. चला इथे आता मस्त असं रचून झालेलं आहे. त्यानंतर दम देण्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि यावरती पातेलं ठेवायचं आहे. त्यानंतर या भातावरती इथे छोटी वाटी मी मध्यभागी दाबून घेणार आहे आणि मध्यभागी दाबून या वाटीमध्ये एक गरम दगड किंवा गरम कोळसा तुम्ही ठेवू शकता आणि यावरती तूप टाकायचं आहे. या दम याला सुरुवात झाली आहे आणि झाकण लावून यावरती वजनदार तुम्ही डब्बा किंवा काही बी ठेवू शकता. मी इथे वजनदार डब्बा ठेवलेला आहे आणि छान परफेक्ट असा दम याला सुरुवात होईल. दम देण्यासाठी इथे मी 5-6 मिनटं दम द्यायला ठेवलेलं होते. चला बघूया, हा दम मस्त असा परफेक्ट बसलेला आहे आणि स्मेल पण असा मस्त झकास येत आहे. यातलं तूप आहे या भातावर सर्व मी टाकून देते आणि हे वाटी आणि दगड काढून घेऊया. आणि परफेक्ट असा मस्त दम बसलेला आहे. मस्त असे लेअर लेअर बिर्याणी, दम बिर्याणी आपली तयार झालेली आहे. चला तर मी इथे एका प्लेटीवर सर्व करते. मस्त अशी आपली दम बिर्याणी तयार आहे. दम बिर्याणीसोबत त्यासोबत आपल्याला मस्त अशी कोशिंबीर, मस्त अशी परफेक्ट चमचमीत मोकळ्या मोकळ्या भाताची दम बिर्याणी आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.